Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
काम करताना दादांनी मला राष्ट्रीय सचिव म्हणून जबाबदारी दिली होती. त्यामुळे माझं कर्तव्य होतं ज्या माणसाची मला राजकारणातली सुरुवात दाखवली, सुरुवातीच्या काळात मला स्ट्रगलिंगच्या कालावधीमध्ये मला हे केलं, त्या संदर्भात मी आज दादांचे आशीर्वाद घ्यायला आलो होतो आणि दादांनी सुद्धा मला भरभरून माझं कौतुक करून मला आशीर्वाद दिले. एक संगमनेर सारख्या ठिकाणी तू खूप जे जनतेच्या मनातलं होतं ते
एकूणच इलेक्शन काळामध्ये ज्यावेळेला प्रचार सुरू होता त्यावेळेला आरोप प्रत्यारोप रंगले होते आणि वातावरण फिरेल असं दिसलं होतं, परंतु ज्या पद्धतीचा निकाल लागलेला आहे तो काहीसा सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षेपेक्षा वेगळा आहे असं वाटत नाही.
अनेकांना अजूनही विश्वास बसत नाहीये.
नाही, जनतेच्या बाहेरच्यांना नाही विश्वास बसत आहे, कारण संगमनेर हे एक आभासी चित्र निर्माण केलं गेलं होतं. संगमनेर खूप सुसंस्कृत नेते आहेत, संगमनेरमध्ये सगळं आलबेले, परंतु संगमनेरातील जनतेनेच निर्धार केला होता का यंदा संगमनेरमध्ये परिवर्तन करायचं. तर बाहेरच्या लोकांसाठी हे अनपेक्षित आहे, परंतु संगमनेरमध्ये जे मतदार आहेत, मतदार मायबाप बंधू भगिनी, त्यांना अपेक्षित होतं का इथं परिवर्तन होणार आहे.
आठ टर्म असलेल्या आमदाराला सुरुंग लावलेला आहे. कधीपासून ही तयारी चालू होती, कशा प्रकारची तयारी?
नाही, विधानसभा म्हणून तयारी नव्हती चालली, परंतु एक मोठ्या व्यक्तीविरुद्ध, मोठ्या काय म्हणतात त्याला प्रवृत्तीविरुद्ध हा आमचा लढा खूप वर्षापासून चालू होता आणि ते चालू असताना आम्हाला तो योग जुळून येत नव्हता. परंतु मागील अडीच वर्षापूर्वी जे आपलं महायुतीचं सरकार आलं, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब, अजितदादा, विखे पाटील यांनी ज्या पद्धतीने कामाचा धडाका महाराष्ट्रामध्ये चालू केला, केंद्राच्या व राज्याच्या विविध लोककल्याणकारी योजना असतील, आज लाडकी बहीण योजना असेल, पीक विम्याचा असेल, पीएम सन्मान योजना असेल, म्हणजे कितीतरी अशा योजना सांगता येतील का ज्या माध्यमातून आम्हाला एक संधी भेटली का घराघरामध्ये जाऊन ते काम पोहोचवण्याची. त्यावेळेस संगमनेरमध्ये आम्हाला जाणवलं का इथं जी भीती दहशत आहे त्यावर आम्ही काम चालू केलं आणि निश्चितच ती विश्वास दिला त्या लोकांना का इथं विरोधक आहेत, विरोधक सक्षम आहे आणि आपल्याबरोबर एकनाथ शिंदे साहेब आहेत, विखे पाटील आहेत. त्या विश्वासाला कुठेतरी एक मतदारांनी निश्चित आम्हाला साथ दिली.
बाळासाहेब थोरात यांच्यासोबतच त्यांची कन्या ह्या देखील मतदारसंघात फिरत होत्या, प्रचार करत होत्या, रॅली करत होत्या.
निवडून आल्यावर थोरातांनी शुभेच्छा दिल्या का?
त्यांच्याबाबत सुजय विखे यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याच्यावरून देखील मोठा गदारोळ खरं तर संगमनेरमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं होतं.
मागे
आपल्या बाजूने मतदारसंघामध्ये आपण कशी आखणी केली होती आणि त्या घटनेबद्दल काय सांगाल?
नाही, ती घटना घडली त्यावेळेस त्या कार्यक्रमाला मी बी होतो. ते वसंतराव देशमुख जे आहेत ते त्याबाबत बोलले होते. सुजयदादांकडून कुठल्याही प्रकारच्या भावना त्यांच्या दुखावल्या गेल्या नव्हता. ज्यावेळेस वसंतराव देशमुखांकडून ते शब्द आले ते दुर्दैवाने येणं अपेक्षित नव्हतं. पण आता त्यांनी का कुठल्या यांनी बोलले ते माहीत नाही, परंतु ती घटना घडल्यानंतर तत्काळ सुजयदादा विखे पाटलांनी त्याबाबत दिलगिरी व्यक्त केली होती, माफी मागितली होती. परंतु यांनी ज्या पद्धतीने ते संपल्यानंतर ज्या गाड्या जाळपोळ करण्याचा प्रयत्न आला, माझ्या पाठलाग करून माझ्या कार्यकर्त्यांच्या घराघरामध्ये जाऊन विचारण्याचा प्रयत्न आला, अमोल खताळला कुठं लपून ठेवलं तुम्ही, त्याला बाहेर काढा, हे लोकांना आवडलं नाही. जी दहशत दादागिरी होती ही सुप्त दाबल्या गेल्यासारखा जो प्रकार होता.
नवाब मलिक कुठे बोलले मला काय माहित.
परंतु धांदरफळच्या घटनेनंतर म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे का त्यावेळेस जरी वसंतराव देशमुख बोलले नसते तरी सुजय विखे पाटलांवर, माझ्यावरती व आमचा सरपंच संदीप देशमुखवरती हल्ला करण्याचा प्लॅन यांचा पूर्वनियोजित होता.
ग्रुप बघ, ग्रुप बघ.
कारण एक अर्धा तासामध्ये प्रत्येक जे रस्ते आहेत त्या गावाकडे येणारे चारही रस्त्यांना पाचशे हजाराच्या संख्येने लोक हत्यारे घेऊन गोळा झाले होते. याचा अर्थ हे पूर्वनियोजित होतं, पण त्याचा फायदा दुर्दैवाने फायदा म्हणा किंवा तोटा म्हणा, तो दुर्दैवाने त्यांनी ज्या राजकीय यांनी घेण्याचा प्रयत्न केला तो त्यांना घेता नाही आला. उलट जनतेने भीती दहशत मुक्त करण्यासाठी आमच्या पाठीमागे जनता उभी राहिली.
अमोल सर, तुम्ही अजितदादांची भेट घेतली. अजितदादांचा एकंदरीत स्वभाव, मिश्किल स्वभाव पाहता आज त्यांनी काय शुभेच्छा दिल्या, त्यांच्या शब्दातले शब्द सांगा.
भावी मुख्यमंत्री अजितदादांनी व्हावं असं वाटतं का?
नाही, आता मी तर तुम्हाला एकच सांगेल का मी राष्ट्रवादीत अजितदादांबरोबर बी काम केलंय, मी भारतीय जनता पार्टीमध्ये फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. त्याच्यामुळं महायुतीचे वरिष्ठ नेते जो काही निर्णय घेतील, जो कोणी मुख्यमंत्री होईल त्याच्याबरोबर आणि त्यांच्याकडून माझी अपेक्षा राहील का माझ्या संगमनेर तालुक्याला तुमच्याकडून हजारो कोटी रुपयाचा निधी मला भेटला पाहिजे. मला माझा संगमनेरचा पाणी प्रश्न किंवा ज्या काही मूलभूत समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मला माझा प्रयत्न राहील.
पण दादांनी कशा शुभेच्छा दिल्या?
अमोल सर, अमोल सर,
दादांनी कशा पद्धतीच्या शुभेच्छा?
दादांनी दादांनी ज्यावेळेस आमच्या जुन्या आठवणीला उजाळा आला का मी विद्यार्थी संघटनेत काम करत असताना ज्या पद्धतीने मला दादांनी प्लॅटफॉर्म दिला त्याबद्दल बी मी दादांना बोलून दादांनी अतिशय उत्साह, दादांना सुद्धा एक अतिशय आनंद झाला का एवढा मोठी व्यक्तीबरोबर संघर्ष करून तो आज त्या तिथं पराभव झाला, त्याबाबत दादांनी सुद्धा एक समाधान, राजकीय समाधान म्हणता येईल त्याला ते.
नाही अमोल सर, मुद्दा असा आहे याच्यामध्ये तुम्ही एकंदरीतच सामान्य उमेदवार नाही आहात.
कारण
मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराचा पराभव करून विजयानंतर तुम्ही करेक्ट कार्यक्रम करून दादांच्या भेटीला गेलात. दादांचे शब्द काय होते ते सांगा.
दादांचे शब्द ते अतिशय म्हणजे मी सांगितलं ना तुम्हाला, दादांना खूप आनंद झाला.
विजयानंतर थोरातांनी अं, शुभेच्छा दिल्यात का?
नाही
अजितदादांनी अजितदादांनी फ- फडणवीसांना मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा दिलेला आहे, कसं बघता त्याकडे?
नाही, मला मी एवढ्या वरच्या लेवलचं राजकारण बघत नाही. मी आत्ताच दोन दिवसापूर्वी एक मी आजपर्यंत ग्रामपंचायत बी लढलेलो नाही, नगरपालिका लढलेलो नाही, त्याच्यामुळे मी एवढंच सांगेल का जे काही महायुतीचे सर्व नेते मिळून निर्णय घेतील त्या सर्वांना माझ्याकडून बी शुभेच्छा राहतील. आणि असा काही आम्हाला महाराष्ट्राच्या विकासासाठी म्हणजे माझा एक मी लहान आहे खूप, पण माझं हे राहील का महाराष्ट्राच्या विकासासाठी हे सगळे नेते सामोपचाराने पुढे जातील आणि एकमताने एक निर्णय व्यवस्थित होईल, महाराष्ट्राच्या हितासाठी होईल.
एक अमोल जी, आपने चालीस साल से जो आमदार है उनको हराया है, पहली बार चुनाव लड़ के हराया है, क्या आपको लग रहा था, एक यकीन था जब आप चुनाव लड़ रहे थे कि इस तरह की कुछ चीज हो सकती है आप?
नहीं, जिस दिन मेरे को मेरा नाम आ गया उसी दिन मैंने तय किया था कि मैं इनको इलेक्शन में मैं इनको आ, मात करूंगा इनके ऊपर, क्योंकि वो मेरा काम उतना था, मेरे को पार्टी की ओर से, महायुति की ओर से जितना सपोर्ट मिला था, जितना ये हुआ था, उस बंदोबस्त पर मैं ठाम था कि मेरा पंद्रह हजार वोटों से तो मैं जीतूंगा, ये मैं पहले दिन से बोल रहा था सबको.
सर, सीएम फेस को लेकर बहुत स्पेकुलेशन चल रहा है, इसके हिसाब से एन सी पी के आप लीडर की तरफ से आपका क्या विश है?
नहीं, मैं एन सी पी, हम महायुति के घटक है, हमारा महायुति एक परिवार है, इसलिए महायुति की ओर से जो भी नाम आगे आएगा हम उसका स्वागत करते हैं और विकास के लिए, काम के लिए जो भी कोई सी एम बनेंगे उनके साथ में रहेंगे. मेरी तो मंशा रहेगी, मैं अभी शिंदे साहब की ओर से हूँ तो शिंदे साहब मुख्यमंत्री बने, पहले फडणवीस साहब के पार्टी से था तो फडणवीस साहब भी बने, अजीत दादा भी बने, विखे पाटिल भी बने, सबके लिए मैं बोलूंगा.
Sangamner से मंत्री भी होना चाहिए क्या?
नहीं, ये तो मैंने सोचा भी नहीं था कि मैं आमदार बनूंगा. अगर पार्टी मेरे को उस जिम्मेदारी देगी तो किसको नहीं लगता. यार, हर कोई राजनीति में आता है तो हर किसी को लगता है आमदार बनना चाहिए, मंत्री बनना चाहिए, खासदार बनना चाहिए, सबको लगता है. अगर पार्टी को लगा, पार्टी ने दिया.